नमस्कार मित्रांनो, मी Nepal Narnaware आपल्या यूट्यूब चॅनलवरती सृष्टी ऑनलाईन सेंटर वरती तुमचं स्वागत करतो. तर मी आज घेऊन आलो आहे निराधार संजयगांधी निराधार योजनाबद्दल नवीन अपडेट. त्यानंतर ज्या काही आज लोकमत न्यूज पेपरला जाहिराती आल्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. जर तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये जर आवडलं तर अप्लाय करा आणि ज्यांना खरंच जॉबची गरज आहे तर ते अप्लाय करू शकतात. तर निराधारमध्ये काय आहे की ज्यांच्या बँकेला अकाउंट नंबर सीडिंग नसणार, बँकेला आधार कार्ड सीडिंग नसणार, त्यांचे पैसे ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये येणार नाही. म्हणून लवकरात लवकर जे काही आजी असेल, आजोबा असेल, त्यांनी लवकरात लवकर आपल्या अकाउंटला आधार सीडिंग करून घेणे गरजेचे आहे. हे भंडारा जिल्ह्याचे आहे, गोंदिया जिल्ह्याचे तर यायचेच आहे. आजच्या पेपरला आलं आहे की खूप साऱ्या लोकांचं आधार सीडिंग नसल्यामुळे त्यांचे पैसे येणार नाही. तर कृपया लवकरात लवकर आधार सीडिंग करून घ्या. आणि जर काही प्रॉब्लेम आलं की खरंच पैसे येत नाही आहेत तर तहसील कार्यालयामध्ये एक संजयगांधी निराधार योजना म्हणून एक डिपार्टमेंट असतो, तिथे जाऊन तुमचे ज्या काही तक्रारी आहेत तुम्ही तिथे नोंदवू शकता. आणि जाताना आधार कार्ड, बँकेचे डिटेल आणि पासबुक, बँकेचे पासबुक घेऊन जाणे गरजेचं आहे. त्यानंतर नेक्स्ट पाहूया योजना लाभ, फार्मर ID. Farmer ID आहे की शेतकरी कार्ड. शेतकरी कार्ड बनवणे गरजेचे आहे. जर तुम्ही नोकरीवर सुद्धा असाल आणि प्रायव्हेट जॉबसुद्धा करत असाल, आता कोणाकोणाचे प्रश्न असतात की आपण नोकरीवर आहोत, आपल्याला PM किसानचा लाभ मिळत नाही, तर त्यांना पण बनवणे गरजेचे आहे. कारण की हे सर्वांसाठीच त्यांनी कंपल्सरी केली आहे सरकारने. त्यांना ज्या काही कृषीसंबंधी योजना असतात त्या मिळण्यासाठी त्यांना फार्मर ID करणे गरजेचे आहे. तर लवकरात लवकर, कारण की 28 तारीख काहीतरी लास्ट डेट आहे म्हणतात, तर लवकरात लवकर करून घ्या. त्यानंतर नेक्स्ट आहे, जर कोणाला टेंडर वगैरे घ्यायचं असेल महाराष्ट्र इंडस्ट्रियल टाउनशिप लिमिटेड, तर त्यांच्या टेंडर ची त्यांनी ॲड दिली आहे. त्याच्यामध्ये 17 मार्च 2025 हे लास्ट ही आहे टेंडर भरण्याची. तर कोणी गरजू असेल आणि टेंडर वगैरे भरत असेल तर त्यांनी भरावे. त्यानंतर इंडियन ऑइलचे अप्रेंटिसशिपसाठी जाहिरात आली आहे. त्यांनी दिलं आहे बिहार, आसाम, बिहार, छत्तीसगड, दिल्ली, गुजरात, हरियाणा, हिमाचल प्रदेश, झारखंड, कर्नाटक, महाराष्ट्र, ओडिशा, पंजाब, राजस्थान, तामिळनाडू, उत्तर प्रदेश, झारखंड आणि पश्चिम बंगाल या राज्यामध्ये पाईपलाईन्स विभागाच्या विविध ठिकाणी इलेक्ट्रॉनिकल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, टेलिकम्युनिकेशन आणि इन्स्ट्रुमेंटेशन, मानव संसाधन, अकाउंटंट, डेटा एंट्री ऑपरेटर आणि डोमेस्टिक डेटा एंट्री ऑपरेटर पदाच्या त्यांनी अप्रेंटिसशिपसाठी जाहिरात दिली आहे. तर एक टोटल 457 चा हे असून, पदे असून, अचूक संस्था आणि आरक्षण यांच्या माहिती कृपया त्यांनी वेबसाईटला भेट द्यावी म्हणून दिलं आहे. डब्ल्यू तर वेबसाईटला भेट देऊन तुम्ही जे काही तुमची शिक्षण पात्रता आहे, त्यानुसार तुम्ही 3/3/2025पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर wwiocl.com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमच्या शिक्षण पात्रतेनुसार तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे प्रायव्हेट संस्था आहे राष्ट्र विकास शिक्षण संस्था, जवाहर high school and junior college, Khapa. तर यांनी टोटल सहा पोस्ट दिले आहे: इंग्लिश, मराठी, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी आणि मॅथमॅटिक्ससाठी. मिनिमम क्रायटेरिया त्यांनी ठेवला आहे इंग्लिशसाठी MA English literature आणि B.Ed. त्यांनी एक पोस्ट ठेवली आहे. त्यामध्ये दुसरी पोस्ट आहे मराठी, MA Marathi literature B.Ed, एक पोस्ट ठेवली आहे त्यांनी. त्यांनी तिसरी पोस्ट ठेवली आहे physics, MSc physics B.Ed, एक पोस्ट. चौथी पोस्ट आहे केमिस्ट्री, MSc chemistry आणि B.Ed, एक पोस्ट. बायोलॉजीसाठी त्यांनी ठेवली आहे MSc bio B.Ed, एक पोस्ट. आणि सहावी पोस्ट आहे मॅथमॅटिक्स. मॅथमॅटिक्समध्ये MSc math B.Ed. जर तुमचं MSc math B.Ed असेल तर तुम्ही एक पोस्ट आहे, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर preference will be given candidate with good academic record. त्यामध्ये त्यांनी ठेवलं आहे की बा जर तुमचं चांगले पर्सेंटेज असणार, तुम्हाला बोलता चांगलं येत असणार, तुम्हाला ती इंग्लिश स्किल, टीचिंग वगैरे चांगलं असणार, शिकवण्याची कला तुमच्याकडे म्हणजे स्किल असणार, तर तुम्ही त्यासाठी अप्लाय करू शकता. त्यांनी इंटरव्ह्यू ठेवली आहे 24 फेब्रुवारी 2025ला 10 ते 2च्या दरम्यान in the office, Jawahar High School and Junior College, Khapa इथे. तर तुम्ही तुमची इलिजिबिलिटी असणार, तुमची शिक्षण पात्र असणार, त्यानुसार तुम्ही यावरती मोबाईल नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट नंबर 960404702771 आणि दुसरा नंबर आहे 8329371589 आणि जीमेल ID दिली आहे यांनी jhskhapa@gmail.com. यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांना विचारपूस करू शकता. त्यानंतर आहे पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव आहे अमर सेवा मंडळ नागपूर. हे नागपूरची आहे. त्यानंतर अमर सेवा मंडळ नागपूर खाजगी अनुदानित खाजगी संस्था आहे. खाजगी संस्था यांच्या कमला नेहरू महाविद्यालय नागपूर येथे खालील नमूद केलेल्या पदासाठी त्यांनी मराठी माध्यम मराठी आहे आणि हायर सेकंडरी टीचर जर त्यांनी जे कोणी असणार त्यांनी जर पवित्र पोर्टलला प्रायव्हेट संस्थेसाठी वगैरे रजिस्ट्रेशन केलं असणार तर ते ह्या वॅकन्सीसाठी अप्लाय करू शकतात. त्यांनी खालती कॅटेगरी प्रवर्ग दिला आहे, त्यानुसार तुम्ही जर इलिजिबल असाल तर व्यवस्थित पाहून अप्लाय करून घ्या. त्यानंतर आहे सेकंड आहे sales manager, LG developer and builders, greenfield behind Babasaheb Kedar Sutgirni, near DMart Wanadongri, Hingna road, Nagpur. Contact number दिला आहे 8975756677. तिथे तुम्ही जर तुम्हाला अनुभव पण नसेल तर तरी पण तुम्ही तिथे अप्लाय करू शकता. त्यांनी कॅन्डिडेट हॅविंग एक्सपिरियन्स मिनिमम एक वर्षाचा अनुभव रिअल इस्टेटमध्ये जर एक वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता आणि जर तुम्हाला अनुभव पण नसेल तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. सेल्स मॅनेजरची पोस्ट आहे, त्याला 5 वर्षाचा अनुभव मागितला आहे त्यांनी आणि सेल्स एक्झिक्युटिव्हला एक वर्षाचा आणि सेल्स एक्झिक्युटिव्हसाठी जर तुम्हाला अनुभव पण नसेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. LG developer builder mobile number दिला आहे, त्यावरती कॉल करून तुम्ही इंटरव्ह्यूला 21, 22, 23 2025ला तुम्ही जाऊ शकता. 3 दिवस त्यांनी इंटरव्ह्यू दिला आहे. 21/2/2025, 22/2/2025, 23/2/2025, 12 ते 5च्या दरम्यान ते इंटरव्ह्यू त्यांनी ठेवला आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे Saint Ursula Hindi primary school Nagpur, semi English medium आहे, सिव्हिल लाईनला आहे. Maharashtra regional board of education of CNIPTR number F5798BOM. अल्पसंख्याक रिलिजियस संस्था 100% अनुदानित आहे. शिक्षक सेवक पाहिजे त्यांना, शिक्षक सेवक पहिली ते चौथीकरिता, पहिली ते चौथीकरिता. पदसंख्या आहे 2. शैक्षणिक पात्रता आहे HSC आणि त्यानंतर त्यांचं D.Ed वगैरे झालं असेल तर ते अप्लाय करू शकतात. बट त्यांनी इतर पात्रता दिलं आहे, टेट तुमचं पास होणे गरजेचे आहे आणि TET तुम्ही पास असाल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता Saint Ursula Hindi primary school नागपूरमध्ये. आणि वेतन तुम्हाला शासकीय नियमानुसार देण्यात येणार आहे.
तर त्यांनी अट ठेवली आहे, टेट आणि CTET जर तुम्ही पास असाल तर 27/2/2025पर्यंत तुम्ही आवेदन सेंट उर्सुला गर्ल्स हिंदी प्राथमिक शाळा, सेमी इंग्लिश, सिव्हिल लाईन इथे कुरिअरने पाठवू शकता. ठीक आहे. त्यानंतर आहे दुसरं जॉब आहे, appointment Miss Ajay Infracon Private Limited. We are fast growing construction company, real estate आणि कन्स्ट्रक्शन कंपनी आहे. त्याच्यामध्ये त्यांनी चार पोस्ट दिले आहेत. चार पोस्ट आहेत: senior engineer, junior engineer, surveyor, accountant. आणि नंबर ऑफ पोस्ट आहेत प सिनियर इंजिनियरच्या पाच, ज्युनियर इंजिनियरच्या पाच, सर्वेअरच्या दोन, अकाउंटंट. आणि शिक्षण पात्रता त्यांनी मागितलं आहे सिनियर इंजिनियरसाठी BE civil, 7 वर्षाचा एक्सपिरियन्स. ज्युनियर इंजिनियरसाठी 5 वर्षाचा 3 ते 5 वर्षाचा एक्सपिरियन्स. शिक्षण पात्रता आहे BE civil. सर्वेअरसाठी दोन पोस्ट आहेत. BE civil आणि DC त्यांचं क्वालिफिकेशन क्रायटेरिया मागितलं आहे. त्यानंतर 5 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलं आहे. चौथा आहे अकाउंटंट, एक पोस्ट आहे आणि एनी ग्रॅज्युएट, 5 वर्षाचे एक्सपिरियन्स. जे कोणी इंटरेस्ट असणार त्यांनी ईमेल ID खालती दिले आहे, accountant@ajaydeepinfra.com, यावरती तुम्ही पाठवू शकता. आणि त्यांनी असं अट दिली आहे की बा तुम्ही कुठेही, कोणत्याही ठिकाणी, जर त्यांनी कोणतीही साईट दिली, त्या ठिकाणी तुम्हाला जॉब करणे गरजेचं आहे. तर तुम्ही अप्लाय करू शकता. ठीक आहे. नंबर वगैरे आहे, त्याच्यावरती कॉल वगैरे करू शकता. नंबर नाही दिला आहे, ईमेल ID दिली आहे, त्याच्यावरती कॉल तुम्ही करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे राही शिक्षण संस्था, प्रायव्हेट संस्था आहे. त्यांनी ईमेल ID दिली आहे rahiresume@gmail.com आणि मोबाईल नंबर दिला आहे 9604007424. Required for self finance संस्था आहे, खाजगी संस्था आहे. आणि पोझिशन दिले आहे TGT, principal, state board. त्याच्यामध्ये मास्टर डिग्री आणि B.Ed, M.Ed आणि 12 वर्षाचा एक्सपिरियन्स तुम्हाला शिकवण्याच्या क्षेत्रामध्ये असायला हवा आणि 5 वर्षाचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपिरियन्स असायला हवा. Prior experience as vice principal preferred. Vice principal वगैरेचा एक्सपिरियन्स जर तुम्हाला असेल तर तुम्ही प्रिन्सिपलसाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे mathematics, physics, science, English, computer, music, vocal instrumental आणि क्लासिकल डान्स, फिमेल. तर candidate must have relevant qualification with minimum of 2 year teaching experience. त्याच्यामध्ये त्यांनी जर तुमचं असेल mathematics, physics, science, English, computer, music, vocational instrumental, classical dance, female, candidate must have relevant 2 वर्षाचे एक्सपिरियन्स याच्यामध्ये असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. Pre primary teacher female, pre primary टीचरसाठी त्यांनी आणि हायस्कूल कॉर्डिनेटर तुमचं ट्रेनिंग असायला हवं. Montessori training required, pre primary teacher, bachelor, master education, B.Ed आणि त्यानंतर 2 ते 3 वर्षाचे एक्सपिरियन्स, लिडरशिप एक्सपिरियन्स असायला हवं. System administrative, front office executive, PRO त्यांना पाहिजे आहे आणि डिग्री, डिप्लोमा IT आणि 2 वर्षाचे एक्सपिरियन्स वगैरे असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसरसाठी त्यांनी दिलं आहे strong organization skill and experience in office management, ex serviceman असेल, म्हणजे एक्स आर्मी मॅन असेल तर ते अप्लाय करू शकतात. त्यानंतर आहे good communication skill. Good communication skill असायला हवी आणि इंग्लिश बोलता यायला हवं. तुम्ही रिझ्यूम पाठवू शकता. अपडेट CV given email, जे वरती ईमेल आयडी दिली आहे, त्या ईमेल आयडीवरती तुम्हाला तुमचं रिझ्यूम आणि तुमचे डॉक्युमेंट पाठवायला पाहिजे आणि मोबाईल नंबर दिला आहे, त्याच्यावरती पण तुम्ही 10 ते 2 दरम्यान कॉल करू शकता. त्यानंतर हे हितकरणी, हे जबलपूरसाठी रिक्वायरमेंट दिली आहे त्यांनी. त्यांची रनिंग 15 स्कूल, 9 कॉलेज, डिफरंट स्ट्रीम, म्हणजे वेगळ्या वेगळ्या फॅकल्टीमध्ये त्यांचे कॉलेजेस आहेत. त्यामध्ये त्यांनी रिक्वायरमेंट काढली आहे डीनसाठी. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल डीन, प्रिन्सिपलच्या, त्यानंतर डीनच्या वगैरे, तर तुम्ही त्यांनी दिले ईमेल आयडी, त्या ईमेल आयडी hr@hitkarni.edu.inवर पाठवू शकता. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट जॉब आहे साई पार्थ ग्रामीण महिला सहकारी पतसंस्था मर्यादित, खरबी. हे नागपूरसाठी जॉब आहे हा. त्यांनी तीन पोस्ट ठेवले आहे: रिकव्हरी ऑफिसर, क्लर्क आणि दैनिक अभिकर्ता. म्हणजे दररोजची जे काही RD वगैरे असते ते दुकानदाराकडून वगैरे घेणं, पैसे घेणे आणि दैनिक एंट्री वगैरे, नोंद वगैरे ठेवणे, यासाठी दैनिक अभिकर्ता त्यांनी रिक्वायरमेंट ठेवली आहे. त्यानंतर रिकव्हरी ऑफिसरसाठी शैक्षणिक पात्र ग्रॅज्युएट, कम्प्युटर, सोसायटी बँकिंग प्रणालीमध्ये काम करण्याचा अनुभव. जर तुम्हाला ग्रॅज्युएट असाल तुम्ही आणि तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज असेल आणि सोसायटी किंवा बँकिंग प्रणालीमध्ये तुम्ही काम केलं असणार तर तुम्ही अप्लाय करू शकता. अनुभव केला आहे त्यांनी बँकिंग क्षेत्रातील अधिकारी, किमान 5 वर्षाचा अनुभव. 5 वर्षाचा अनुभव असायला हवा तुम्हाला.
Banking society mini executive पदावर काम केल्याचा अनुभव प्राधान्य. त्यानंतर आहे क्लर्कसाठी क्रेडिट कोऑपरेटिव्ह बँक, स्मॉल बँकिंगमधील 2 ते 3 वर्षाचा जर अनुभव असेल तर तुम्ही क्लर्कसाठी अप्लाय करू शकता. त्यांनी इंटरव्ह्यूची डेट दिली आहे 22/02/2025, 12 ते 3 वाजेपर्यंत, वामन नगरी, बेसा, पिपळा रोड, नागपूर इथे. मोबाईल नंबर दिला आहे 836095574949. बेशाला त्यांची इंटरव्ह्यू ठेवली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर नेक्स्ट आहे रॉयल इंटरनॅशनल स्कूल. रॉयल इंटरनॅशनल स्कूलमध्ये त्यांनी आठ पोस्ट काढले आहे. PRT, TGT, subject आहे हिंदी आणि एवढ्याच नंबर दिला आहे. त्यानंतर ॲड्रेस दिला आहे, सावनेरचे आहे. सावनेरला जर तुम्ही राहत असणार तर तिथे तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर मोबाईल नंबर दिला आहे त्यांनी 986060130641, 5156618071. आठ पोस्ट आहेत PRT, TGT. त्यानंतर हिंदी सब्जेक्ट आहे, PRT, GT English subject आहे, TGT social science, PRT computer, PRT, TGT science, PT teacher, physical education, reception female, pre primary teacher. त्यासाठी हिंदी सब्जेक्टसाठी त्यांनी मागितलं आहे BA, MA Hindi literature with B.Ed. त्यानंतर PRT, TGT English, BA, MA English literature with B.Ed वगैरे असायला हवं. सोशल सायन्ससाठी त्यांनी शिक्षण पात्रता दिले BA, MA history, geography with B.Ed. कम्प्युटरसाठी BCA, MCA, BSc, MSc computer. PRT, TGT सायन्ससाठी BSc, MSc with B.Ed पाहिजे त्यांना. PT teacher, physical education, BPEd, M.Ed, reception female, graduation, post graduation with good communication skill पाहिजे आहे त्यांना. प्री प्रायमरी टीचरसाठी graduation, post graduate in discipline with relevant experience teaching and training. आणि दोन पण टीचिंग आणि ट्रेनिंगचं पण नॉलेज असायला हवं, तर तुम्ही अप्लाय करू शकता. त्यांनी वॉक इन इंटरव्ह्यू ठेवले आहे त्यांनी संडे 23 फेब्रुवारीला 10, 10:30, 1:30 वाजेपर्यंत. त्यांनी अट ठेवली आहे, त्यांना प्रॉपरली इंग्लिश बोलता यायला हवं. फ्रेश कॅन्डिडेट can apply, म्हणजे ज्यांना अनुभव नाही आहे ते पण अप्लाय करू शकतात. त्यांनी अट ठेवली आहे. Eligible qualify interest candidate can mail जर जे काही त्यांची शिक्षण पात्रता वगैरे मॅच होत असणार तर ते ह्या ईमेल IDवरती ते पाठवू शकता आपले डॉक्युमेंट आणि बायोडाटा वगैरे. ठीक आहे. त्यानंतर आहे 100% अनुदानित. ही आहे शाळा नवशक्ती एज्युकेशन सोसायटी, आगरगाव, तालुका हिंगणा, नागपूरद्वारा संचालित आहे. 100% अनुदानित आहे. कधी कधी फ्रॉड पण असतो, तर तुम्ही पहा, आपल्या रिक्सवर जॉबसाठी अप्लाय करा. याच्यामध्ये त्यांच्या दोन संस्था आहेत. वसंतराव नाईक प्राथमिक आश्रम, कुसागोंदी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर. त्यांनी तीन पदे ठेवले आहेत, स्वयंपाकी, मदतनीस आणि माध्यमिक सहाय्यक शिक्षक, शिक्षक सेवक. तर स्वयंपाकीसाठी त्यांनी 10वी पास, 12वी पास ठेवला आहे. मदतनीससाठी 10वी पास, 12वी पास, BSc आणि माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवकसाठी BSc, MSc, B.Ed. त्यानंतर त्यांनी पद आहे स्वयंपाकीसाठी एक ठेवला आहे. अनुसूचित जाती SC कॅटेगरीसाठी ठेवला आहे. विमुक्त जाती साठी ठेवला आहे त्यांनी. असे शासकीय नियमानुसार ते तुम्हाला सॅलरी देणार आहे. इच्छुक उमेदवारांनी अर्ज आवश्यक शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्र छायांकित प्रती 5/3/2025 पर्यंत. खालती हा पत्र दिला आहे त्यांनी, पत्रव्यवहाराचा पत्ता दिला आहे त्यांनी. शाळा समिती, वसंतराव नाईक माध्यमिक व माध्यमिक आश्रमशाळा, कुसागोंदी, कोंढाळी, तालुका काटोल, जिल्हा नागपूर इथे. आणि तुम्ही इथे जर तुमची शिक्षण पात्रता वगैरे असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता. त्यानंतर आहे 42,484 महिला लखपती दिदी आणखी किती होणार? तर हे उमेद हा प्रोजेक्ट आहे. तर याच्यामध्ये लोन प्रोव्हाइड करत असतात हे. उमेद अभियानामार्फत महिलांच्या सक्षमीकरणासाठी गावखेड्यामध्ये विविध कार्यक्रमसह जनजागृती अभियान राबवले जात आहेत. सोबतच बचत गटाच्या कर्जसुद्धा उपलब्ध करून दिले जाते. याच्यामध्ये महिलांच्या सक्षमीकरणासाठी जसं कोणी कपड्याचं दुकान लावत असेल, कोणी पापड उद्योग स्थापन करत असणार, शिलाई मशीनच्या वगैरे, त्यानंतर अशा काही खूप साऱ्या योजना आहेत. खूप सारे आपण व्यवसाय याच्यामध्ये करतो, ई रिक्षा वगैरे घेऊ शकतो, त्यासाठी लोन वगैरे प्रोव्हाइड करतात. तर हे महिलांसाठी आहे, गावागावामध्ये गट. तर हे आजचे भंडारा जिल्ह्याचे या दिले आहे जे आहे. तर तुम्ही पण उमेदमध्ये असणार आणि तुमचे पण गावातील गट वगैरे असणार तर तुम्ही पण याचा लाभ घेऊ शकता. बँकेकडून कर्ज वगैरे देण्यासाठी ते तुम्हाला मदत करतात. त्यानंतर आहे भंडारा जिल्हा जंगल कामगार सहकारी संस्था. जर लिल्ला वगैरे असेल तर वनोपज वाहतुकीबाबत निविदा सूचना. जर कोणी गरजू असेल त्यांना जर पाहायचं असेल तर पाहू शकता. त्यानंतर छोटे छोटे ॲड आहेत ह्या. याच्यामध्ये आता बाई पाहिजे म्हणतात, ऑफिस घरगुती कामासाठी बाई पाहिजे. नंबर दिला आहे त्यांनी 9146355454 0. वेळ 10 ते 6 दरम्यान तुम्ही याच्यावरती कॉल करू शकता, यावरती कॉल करू शकता. त्यानंतर एका दिव्यांग व्यक्तीसाठी केअरटेकर पाहिजे आहे. त्यानंतर इथे ईमेल आयडी त्यांनी दिली आहे, <coughs> मोबाईल नंबर दिला आहे लँडलाईन, त्याच्यावरती तुम्ही कॉल करू शकता. त्यानंतर आवश्यकता, टॉप वैकेंसी, करियर में अच्छी उपलब्धि के लिए भारत की बड़ी इंश्योरेंस बैंकिंग कंपनी, ब्रोकिंग कंपनी में जॉब चाहिए. तर तुम्ही आपल्या रिस्कवर ह्या ज्या काही छोट्या छोट्या जॉबचे ॲड दिले आहेत, त्यावर तुम्ही आपल्या रिस्कवर अप्लाय करू शकता. खूप सारे आहे, त्याच्यामध्ये अप्लाय करू शकता आणि जर तुम्हाला खरंच जॉबची गरज असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. Nepal Narnaware @सृष्टी ऑनलाईन सेंटर. आमचं सेंटर आहे अर्जुनीला. सर्वच प्रकारचे फॉर्म वगैरे भरले जातात आणि हे खास करून तुमच्यासाठीच आम्ही चॅनल चालू केलेलं आहे. याच्यामध्ये जे काही गरजू असतात, आमच्याकडे खूप सारे लोक येतात की बुवा चला सांगा आम्हाला काही जॉब वगैरे, तर आम्ही हे तुमच्यासाठीच बनवलेलं आहे खास करून. तर याचा लाभ घ्या. चला, धन्यवाद, नमस्कार.